हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांसाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहाने वडू तुळजापूर येथे ठार मारले. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, शरीराची कातडी बाहेर काढून त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमाच्या काठावर फेकून देण्यात आली. ज्या भीमा इंद्रायणीने शंभू महाराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिले होते, तीच इंद्रायणी भीमा शंभू राजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभू राजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमाच्या काठावर पाणी सुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होती. आतापर्यंत राजांचे धैर्य आणि शौर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचे ते तुकडे झालेला देह आपल्याला सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचे हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगारी इतकी होती की त्यामुळे विमान राहण्याचे पाणी देखील थरथरत होतं. आपल्या शंभूराजांचा देह पिक्चर तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपले जीवनदान केलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं आवाहन करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील हेच हाल होतील असा आदेश औरंगजेबने दिला होता. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमाच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्राचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबड फुटायला लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते.
भल्या पहाटे जनाबाई पटरीण धुणी धुण्यासाठी नदीकाठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्त मासाचे तुकडे काठावर दिसले. कोणीतरी सांगितले, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्याच्या शरीराचे तुकडे या नदीमध्ये फेकलेत. ते रक्तमासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले होते. बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झालं होतं. सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे रक्तमांस आपल्या गावात शिवरायांच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. खरं हाय तुमचं, मंदिराच्या बाहेर असलेला गोविंद लांबूनच म्हणाला. शिवाजी राजांनी आपल्या लेकराबाळांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय? आज त्यांच्या लेकराच्या आतडी कोथळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे, हे बरे वाटत नाही बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण गावाच्या भोवताली चार पाच लाख फौजीची तळ पडलाय. बादशहाची लई दांडगी हाय. त्यानं त्या रक्तमासाला कोणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरंय पाटील, आज दिवसभर दहा गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशहाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतील बाकीची सारी गावं गपगार पडल्यात. आपणच कशाला घोड्यावर बसायचं आता. रात्र होत आली होती. गाव पाटलांनी निकाल दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी सुरू करू लागले. पण जना पटरीण मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलीनाच्या वाडी वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळे गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आदी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने सारां साऱ्यांचेच काळीज हेलावले होते. रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीने बोलवून घेतले. तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले.
जर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून काय करेल? गाव जाळेल इतकंच ना? जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्यदेहाला मुक्ती द्यावी असं शास्त्र पुराण सांगतं. गोविंद म्हणत, इथे शिवाजी राजाच्या लेकराचा तू तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारणे नामर्द बागडा भरून गप. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचत एकच निर्धारपणे तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामाजी पाटलाच्या कानावर गेला. आत झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आला. कारभारणी काय आहे हा पोरकटपणा लावलाय? बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकराचं मांस घारीगिधाडांनी देण्यापरीस आपण आणलेले काय वाईट? असा गाव आणि असा जुला जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर, निघालो आम्ही. राधाई पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना पटरीण आणि वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला. आसमात काळा अंधार होता. त्यास बादशहाच्या फौजेची भीती होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितलं तर गावातली सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबचे सर्व सैन्य त्याच्या छावणीतून ढाराढूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध सुरू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेस नेसूची धोतर सोडली. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळ्याकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणले, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. चिता रचायच्या कोण कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होता. त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशहा तळही अगदी जवळच. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर?
संपूर्ण गाव कुजबुजत होतं. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धावला. गाव शिवारात जवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं, ही आम्हा महारांची वतन वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशहाचे संकट आलंच तर कुठंबी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय आमचा शंभूराजा. कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशहाची फौज कधीही अचानक गावात येऊ होती. दामाजी पाटलांना गावातील तरण्या बाणपोरांना गाव शिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोफानीतल्या दगडाने लोळवा एकेकाला. प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा निर्माण येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाळा काळ्या अंधारात वर आसमात गेल्या. गावकऱ्यांना हुंदका फुटला होता. आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोरं तर धाय मोकलून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांनी चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठावर जमला. तांबट फुटायच्या आधी ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदीकाठावर जमलेला तो वडूगाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाज समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, जय संभाजी.